नमस्कार मित्रांनो, Dattatray Nikam Creation आपले स्वागत आहे आणि आजचा आपला विषय खा खास विषय आहे. या विषयाची सुरुवात म्हणजे आपले हे हिंदू धर्मातील राम मंदिर या विषयावरती आहे आणि या विषयांचा सारांशित आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी आपण या संकल्पनेस प्रभू श्रीराम आले मंदिरी ही संकल्पना ठेवलेली आहे. तसेच विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी, प्रभू आले मंदिरी. राम मंदिर हे अयोध्येतील रामजन्मभूमीच्या जागेवर बांधले जाणारे हिंदू मंदिर आहे, जे रामायणानुसार हिंदू धर्मातील भगवान विष्णूचे अवतार भगवान श्रीराम यांचे जन्मस्थान आहे असे मानले जाते, अशी धारणा आहे. मंदिराच्या बांधकामाची देखरेख ही रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र करत आहे. तसेच पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन विधी पार पडला आणि मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली. आणि आजचा हा दिवस म्हणजे जानेवारी बावीस दोन हजार चोवीस रोजी मंदिराचे काम करून भगवान श्रीरामांची प्रतिष्ठापना करून आपणास या मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचा दिवाळी म्हणून सण साजरा करावयाचा आहे. त्यासाठी ही संकल्पना आम्ही मांडलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रभू श्रीराम आले मंदिरी. जय श्रीराम. श्री राम मंदिर संकल्पना आपल्या प्रत्येकाच्या आस्थेचा विषय असलेला प्रभू श्रीराम यांचे अयोध्येत मंदिर बनले आहे आणि त्याची संकल्पना आपण थोडक्यात समजावून घेणार आहोत. पाचशेहून अधिक वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर आता अखेर आपल्या श्रीरामांचे अयोध्येत राम मंदिर बनते आहे किंवा आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बनलेले आहे व आपणास सर्वांना याचे फोटोज व्हिडिओज आपणापर्यंत पोहोचले असतील. न भूतो न भविष्यती असे नागर शैलीतील राम मंदिर पुढील आठशे ते एक हजार वर्षापर्यंत टिकणार आहे. देशातील इतर प्राचीन मंदिरांचा अभ्यास करून त्या प्रकारे राम मंदिर बांधले जात आहे. कोणार्क मंदिराप्रमाणे राम मंदिराची रचना असणार आहे. कोणत्या स्वरूपाचं स्टील अथवा सिमेंट मंदिराच्या बांधकामात वापरले गेले नाही. तसेच राम मंदिराची विशेष गोष्ट म्हणजे ठीक दुपारी बारा वाजता बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीरामांच्या चरणावर सूर्याची किरणे पडतील असे तंत्रज्ञान वापरले गेले आहे. असे या प्रकारचे तंत्रज्ञान महाराष्ट्रातील कोल्हापूर येथील प्राचीन महालक्ष्मी मंदिरात आहे आणि आपण अशीच या मंदिराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
श्री राम मंदिर रचना वैशिष्ट्ये. राम मंदिर हे नागर शैलीत बांधले आहे. मंदिराची पूर्वी पश्चिम लांबी तीनशे ऐंशी फूट आणि रुंदी अडीचशे फूट आणि उंची एकशे एकसष्ट फूट आहे. मंदिर तीन मजली आहे. प्रत्येक मजला वीस फुटाचा आहे. मंदिराला तीनशे ब्याण्णव खांब आहेत आणि चव्वेचाळीस दरवाजे आहेत. भूतल गर्भगृहात प्रभू श्रीरामांची बालमूर्ती स्थित आहे. प्रथमतल गर्भगृहात श्री राम दरबार आहे. नृत्य मंडप, रंगमंडप, गूढमंडप म्हणजे सभामंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप असे एकूण पाच मंडप आहेत. खांबावर तसेच भिंतीवर विविध देवदेवतांचे तसेच देवांगणांच्या मूर्त्या आहेत. मंदिरात बत्तीस पायऱ्या चढून म्हणजे अंदाजे सोळा पॉईंट पाच फूट उंच पूर्व दिशेच्या सिंहद्वारातून प्रवेश होईल. दिव्यांग तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी रॅम्प तसेच लिफ्टची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिराच्या चहूबाजूस आयताकृती प्राकार आहेत. त्याची लांबी सातशे बत्तीस मीटर व रुंदी चार पॉईंट पंचवीस मीटर आहे. प्राकाराच्या चारही कोपऱ्यात चार मंदिरे आहेत. त्यामध्ये भगवान सूर्य, भगवान शंकर, गणपती, देवी भागवती तसेच दक्षिण बाजूस प्रभू श्री हनुमान आणि उत्तरेस अन्नपूर्णा देवीचे मंदिर आहे. राम मंदिराजवळ पौराणिक काळातील सीताकूप आहे. श्रीराम मंदिर परिसरात महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्ती, निषदराज गुह, माता शबरी आणि देवी अहिल्या माता यांची मंदिरे आहेत. पुढील काळात या मंदिराचे बांधकाम पूर्ण होईल. सोबत मंदिराच्या नैऋत्य भागातील नवरत्न कुबेर टीला येथील शिवमंदिराचा जीर्णोद्धार तसेच रामभक्त श्री जटायू यांची स्थापना देखील करण्यात येणार आहे. याची स्थापना देखील करण्यात येणार आहे आणि ही आपल्या या राम मंदिराची वैशिष्ट्य आहेत. चला तर आपण आपल्या या राम मंदिराबद्दल जाणून गेली. आता आपण या बावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन आपला आनंद प्रत्येकाने कशा प्रकारे साजरा केला ते आपण थोडक्यात पाहूया. प्रभू श्री राम आले मंदिरी आपण दोन प्रकारच्या मूर्त्या येथे पाहू शकता. डावीकडच्या मूर्तीमध्ये दशावताराची झलक आहे आणि उजवीकडे जी मंदिरामध्ये स्थापन केलेली आहे ती मूर्ती व त्याचे दर्शन आपणा सर्वांसाठी. मूर्तीमध्ये काही विशिष्ट प्रकारच्या नियोजन करून जी मूर्ती बनवलेली आहे त्यामुळे त्याचे महत्त्व एक वेगळ्या प्रकारे आहे. हे महत्त्व काय आहे हे आपण या चित्रामध्ये पाहू शकता आणि आपल्या संकल्पनेतून, आपल्या भावनेतून आपणास या मूर्तीबद्दल काय वाटते हे आपण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
अयोध्या येथील राम मंदिराच्या उभारणीत एका मराठी दाम्पत्याचे महत्त्वाचे योगदान आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? त्या दाम्पत्याचे नाव आहे जगदीश व माधुरी आफळे. कोविड काळात आपण आपल्या घरात बंदिस्त असताना जगदीश आफळे आणि माधुरी आफळे हे प्रत्यक्षात अयोध्येतील राम मंदिर परिसरात होते. गेल्या साडेतीन वर्षांपासून ते या प्रकल्पात सामील आहेत. जगदीश आफळे यांना भारत आणि परदेशात मोठमोठे बांधकाम प्रकल्प उभारण्याचा अनुभव आहे, तर त्यांची पत्नी माधुरी आफळे मंदिर शिल्पकला तज्ज्ञ आहेत. यासोबतच त्यांची मुलगी तेजस्विनी आफळे या पुरातत्व शास्त्रज्ञ असून अयोध्येतील भूमी ही श्री राम जन्मभूमीच आहे या संबंधीचे पुरावे गोळा करण्यासाठी जे उत्खनन झाले त्या उत्खननात त्यांची खूप मोठी मदत झाली आहे. प्रकल्प व्यवस्थापक जगदीश आफळे यांनी सांगितले की श्री राम मंदिराच्या उभारणीसाठी पहिल्या टप्प्यात अकराशे कोटी रुपये खर्च अपेक्षित असून त्यातील सहाशे कोटी रुपयांचा खर्च आतापर्यंत झालाय. केंद्र वा राज्य सरकारकडून एकही पैसा घेण्यात आलेला नाही. कोणतीही संस्था वा कंपनीकडून देणगी घ्यायची नाही, तर सगळे काही लोकवर्गणीतूनच साकारायचे. राम मंदिरात एकूण तीनशे चौऱ्याण्णव खांब आणि प्रत्येकी एका खांबावर बारा ते सोळा मूर्ती असून एका मूर्तीसाठी तीन कारागिरांना पंधरा ते वीस दिवस द्यावे लागतात. हा कालावधी पाहता हे काम पूर्णत्वास जाण्यात आणखी काही वर्षे लागतील असेही ते म्हणाले. रात्रीच्या पंधरा अंश सेल्सिअस अशा कडाक्याच्या थंडीत कॉन्क्रिटिंगचे काम करताना त्यांचा कस लागला. विशेष म्हणजे या कामकाजात कुठेही लोखंडाचा वापर केलेला नाही. दगडाच्या बांधकामाचा हा अनुभव आत्मसात करीत दिवस रात्र एक केलेल्या या कुटुंबाचे काम खरोखरच वाखाणण्याजोगेच आहे.
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
प्रभू श्रीराम आले मंदिरी, तुजविन रामा लोकाभिराम. अशा प्रकारे दिनांक सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्या अयोध्या येथे प्रभू श्रीरामांचे पुन्हा मंदिरी प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्यांचे आगमन झाले. बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपणास हा आनंदाचा दिवस दिसत आहे. प्रत्येकाने हा आपण दिवाळीसारखा साजरा करतोय. श्रीराम आले घरी तोची दिवाळी आपणा असे म्हणून आपण आम्ही छोट्या रूपात घरीसुद्धा या प्राणप्रतिष्ठेची तसेच श्रीरामांचे मंदिरी आगमन झाले त्याबद्दल एक छोटीशी पूजा केली आणि बच्चे कंपनींना प्रामुख्याने मानस याला श्री प्रभू रामांबद्दल माहिती मिळावी हा एकच आमचा प्रयत्न होता. त्या प्रयत्नातून आम्ही ही छोटीशी पूजा केली. तसेच प्रभू रामचंद्रांनी आपणा सर्वांना, सर्व भारतीयांना असेच आशीर्वाद द्यावे आणि प्रत्येकाशी असेच प्रेमाचे नाते प्रत्येकाने जपावे हाच यामागील उद्देश आहे. प्रभू श्रीराम आले मंदिरी. आज या पवित्र दिनी आपण पाहू शकता मैत्रीवाटी संकुलात मैत्रीवाटी परिवारातील सर्व सदस्यांनी आपले संकुल सुद्धा या रामाच्या प्रभू आले मंदिरी म्हणून ही जी एक छोटीशी सजावट केली आहे आणि आजच्या दिवसाचे औचित्य साधून प्रत्येकजण आपला हा दिवस जो आहे तो दिवाळीप्रमाणे उत्सवात साजरा करीत आहे. आपण पाहू शकता आणि सोसायटीच्या सर्व हौशी आणि सर्व भक्तगणांकडून आजच्या या कार्यक्रमाचे औचित्य म्हणून एक राम कीर्तनपर भजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. हाच तो दिवस आहे ज्या दिवशी आपणास सर्व थोर मंडळी तसेच छोटे बच्चे कंपनी आणि सर्वांचा प्रतिसाद या अशा कार्यक्रमातून असतो. भावना एकच आहे की प्रत्येकाने या शुभ दिवसाचे या पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेतून जो आजचा दिवस साजरा करण्याची संधी आपल्याला मिळाली आहे त्या संधीचे औचित्य साधून ज्या कार्यसेवकांनी तसेच भक्तांनी प्रभू रामांच्या आगमनाचा जो दिवस आपणास पाहावयाची संधी दिली त्या सर्वांना नतमस्तक होऊन प्रणाम करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करूया.
एक उपासक वैराग्याचा, एक उपासक हिमालयाचा, मी तो यात्रिक हिमालयाचा, मी तो यात्रिक मनात माझ्या का उपजा.
उत्स्फूर्तपणे असाच चालू असलेला कार्यक्रमाची मजा येत आहे. आपण पाहू शकता की प्रेक्षक वर्ग अक्षरशः खिळून बसलेले आहेत आणि या गान मैफिलीचा आनंद घेत आहेत. सगळे मंत्रमुग्धपणे बसले आहेत.
नको श्रीरामा मला विसरू नको. असं असलं ना तरी प्रेम असावे रामासारखे, ज्याने बांधला रामसेतू, राम वल्लभा मुक्त करण्या मनी धरुनी शुद्ध हेतू. तर घेऊन सांगाती जोडली ज्याने प्रीतीची नाती, संग्राम करता नाही नीती, जपली जाने अनन्य भक्ती. श्वास शाश्वत प्रेम चिरंतर स्फूर्ती, सदाचाराची ओजस मूर्ती, कौसल्या सुताची कीर्ती, म्हणून युगे युगे गाऊ आरती. सादर करतोय ओंकार.
स्वामी प्रगटले अंतर्यामी, स्वामी प्रगटले अंतर्यामी, दुःख हरले जन्माचे, दुःख हरले जन्माचे, दुःख हरले जन्माचे, दुःख हरले जन्माचे, दुःख हरले जन्माचे. ध्यान लागले रामाचे, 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 रामाचे ध्यान लागले रामाचे. राम श्री राम श्री राम.
फार सुंदर. श्रीरामांनी समाजधर्म फार सुंदर रीतीनं पाळला. यातली दोन मुख्य उदाहरणं म्हणजे अहल्या, जी पतित मानल्या गेली होती, दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा ती भोगत होती, परित्यक्ता होती, म्हणूनच त्या काळी मृतवत होती. श्रीरामांच्या पदस्पर्शाने ती पुनीत झाली आणि पतित पावन राम असे हे आपले पतित पावन राम. तर शबरी जवळजवळ नव्वद वर्षांची वनवासी महिला, ती देखील उत्तरेतल्या रामाची दक्षिणेत वाट बघत होती जीवनाचं सार्थक होण्यासाठी. का बरं?
खरं तर शबरी हिचं नाव श्रमणा, शबर ही एक आदिवासी जात आहे. तिच्या विवाहाप्रसंगी तिच्या माता पित्यांनी अनेक पक्षी कोंडून त्यांची मेजवानी करायचं ठरवलेलं होतं.
जय श्रीराम. जय श्रीराम.
हे तिने हे तिला कळलं आणि त्या क्षणी ती पळून गेली आणि मतंग ऋषींच्या आश्रमात पोचली. मग उत्तरले होते की उत्तरेतनं अयोध्येकडनं श्रीराम येतील आणि तुझा सांभाळ ते करणार आहेत. आणि मग श्रमणाची प्रतीक्षा सुरू झाली. बराच काळ लोटला आणि श्रीराम लक्ष्मणासह तिच्यासमोर उभे राहिले. माते म्हणून शबरीला त्यांनी नमस्कार केला आणि शबरी धन्य झाली. आजही श्रीरामांनी आदिवासी महिलांना किती सन्मानानं वागवलं याची साक्ष पंपा सरोवरासमोरील गुहा देते आहे. आपण सामान्य माणसं मात्र हावरट असतो नाही. नवस बोलला किंवा अपेक्षा केली की देवानं लगेच ती पूर्ण केलीच पाहिजे असा आपला मानस असतो. नाही झालं तर.
विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी. प्रभू आले मंदिरी, हो प्रभू आले मंदिरी. गुलाल उधळून नगर.
दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये मैत्री वाटिका संकुलामध्ये सर्व श्रीराम भक्तांच्या आग्रहाखातीर आणि आजच्या दिवसाचे औचित्य साधून एक श्रीराम भजन संगीताचा कार्यक्रम सादर करण्यात आला. हा कार्यक्रम सादर करण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व भजनी संगीत कार्यक्रमच्या टीमचे सर्वांचे आभार. तसेच आपण आपल्या मधुर संगीत व आवाजाने सर्व श्रोत्यांना अक्षरशः खेळवून ठेवले. हा दोन तासाचा कार्यक्रम कसा संपला याची लोकांना चाहूल सुद्धा लागली नाही. तसेच जनरली या कार्यक्रमामध्ये आपण पाहिले असेल की सर्व ज्येष्ठ व बच्चे कंपनी यांनी सुद्धा या संगीत भजनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. आणि तसेच आपणा सर्वांचे खूप खूप आभार. आपण आलात आणि श्रीरामाच्या भक्तिसंगीतात सर्वांना तल्लीन करून मंत्रमुग्ध करून आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपणा सर्वांचे आभार.
जानकी वल्लभ राजसरा, चराचरातील आत्माराम, समर्थ वचनी रमणारा, कुलभूषण रघुनंदन.
आता हा कार्यक्रम संपलेला आहे, तर आपण जाणून घेऊया कसा वाटला आजचा कार्यक्रम पाहताना. हा,
जाने से पहले आज ऐतिहासिक दिन है, इसलिए भगवान श्री राम को स्मरण करते हुए प्यार से सभी बोलेंगे जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
तुम्हाला कसा वाटला आजचा कार्यक्रम? आजचा कार्यक्रम खूप वर्षापासून आपण वाट पाहत होतो, बरं वाटलं ना?
धन्यवाद.
असेच आपण प्रयत्न करत राहूया. अजून जाणून घेऊया आपण काही प्रतिक्रिया. कसा वाटला आजचा कार्यक्रम?
अरे मस्त आहे एकदम, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
मग
नुसता भक्तिरसात न्हावून निघालो आम्ही. फार फार.
खूप खरंच आज खरंच मनापासून पटलेलं आहे की प्रभू श्री रामचंद्र आले मंदिरी,
येस येस येस. प्रभू आले मंदिरी
ले मंदिरी
झळकते अंबरी, प्रभू आले मंदिरी प्रभू.
प्रभू आले. खूप छान, खूप छान.
खूप छान, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. आजचा कार्यक्रम आपणास कसा वाटला एकंदरीत? खूप छान झाला. बऱ्याच वर्षाची आपल्या सर्वांची प्रतीक्षा होती आणि आज आपण पाहिले की खरंच प्रभू रामचंद्र मंदिरी आले.
मला मला काय म्हणायचं आहे की हा ह्या वर्षापासून सुरुवात झालेली आहे आणि आता दरवर्षी ह्याच मंडळीला बोलवा.
हो, करेक्ट. नाही, सुरुवात खूप छान झालेली आहे. आपण प्रयत्न करूया की अशीच दरवर्षी आपण जानेवारी बावीस दोन हजार चोवीस पासून जी सुरुवात झाली आहे ती अशीच चालू ठेवूया.
छान छान. आज हा आपला एक क्षणच झाला वा.
आपल्या सर्वांचे असेच सहकार्य लाभो आणि खूप उत्तमोत्तम आपणास प्रोग्राम करायला मिळो.
नाही नाही, आम्ही आम्हाला कल्पना नव्हती. आम्ही जास्तीत जास्त सहकार्य देऊ.
नाही नाही, ठीक आहे. आपण आलात आणि आजच्या कार्यक्रमात सगळ्यांनी सहभाग घेतला, त्याच्यामुळे बरं. जय श्रीराम. आपल्यावर आणखी काही सभासद आहेत.
अरे वा,
आजचा कार्यक्रम कसा वाटला?
खूप छान, खूप खूप म्हणजे खूपच छान, भक्तिमय वातावरण.
यापुढे असेच कार्यक्रम हवेत.
हा,
आणि आज खरंच आपण मनापासून म्हणू शकतो की प्रभू श्रीरामचंद्र आज मंदिरी परतले.
खरंच खरंच अगदी खरं आहे.
बऱ्याच वर्षाचा वनवास होता त्यांच्यावर, आपणा सर्वांचाही वनवास होता आणि खूप छान झालं.
हो, आणि अ, स- सर्व श्रोत्यांनी अगदी आनंद घेतला, भक्तिरसात डो- बुडून गेले.
खूप छान. असेच श्रोते आपणास हवे असतात, तेव्हा कार्यक्रम करताना आपल्या गायकांना सुद्धा उत्तम प्रतिसाद हवा असतो.
हा, दाद दाद
आणि खरंच दाद सर्वांनी दिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. असेच कार्यक्रमात सहभागी होत राहा.
आमच्या प्रतिक्रिया घेतल्याबद्दल आभार.
धन्यवाद.
आपण जाणून घेऊया आणखी काही प्रतिक्रिया.
हरलेल काय?
आजचा कार्यक्रम कसा वाटला? आणि
खूप सुंदर, खूप सुंदर. मैत्री वाटिकेमध्ये अशा प्रकारचा पहिला कार्यक्रम झाला की त्याला सर्वांनी खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे.
बहुत सुंदर,
आणि मला असं वाटतं की आपणा सर्वांना मनापासून जाणवले असेल की आज प्रभू श्री रामचंद्र मंदिरी परत आले. तर आजचा अनुभव हा प्रत्येकासाठी वेगळा होता.
नक्की एक भाग्यशाली दिवस, भाग्यशाली दिवस.
अशाच आणि आज आणि आजचा जानेवारी बावीस दोन हजार चोवीस हा गौरवशाली दिवस असाच आपल्या बरोबर राहू, त्याची त्याच्यासाठी आपण एकदा श्रीराम आले मंदिरी
जय श्री राम.
जय श्रीराम. आजचा दिवस जा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस काय वाट
चोवीस आपल्या आयुष्यातला अत्यंत स्मरणीय दिवस. पुन्हा आम्हाला असा दिवस बघायचं भाग्य मिळेल का नाही मिळेल सांगता येत नाही, because I am eighty seven at the moment.
नाही, खरंच खरंच आज खरंच खूप सुंदर असा प्रोग्राम होता.
खरंच फार सुंदर.
आज रामलल्लाची प्रतिष्ठापना झाली आणि त्याच वेळेस हा गायनाचा कार्यक्रम म्हणजे
आणि ह्या आणि ह्या दिवसाचं स्मरण आमच्या
हा
दुग्ध शर्करा योगच म्हणायला पाहिजे.
अंतकाळी आम्हाला हो ही प्रार्थना.
नाही, खरंच खूप छान होता. आणि आजचा हा दिवस आपल्या आयुष्यामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिल्यासारखा आहे. आणि प्रत्येकजण हा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस त्यांच्या स्मरणात राहील आणि हीच परंपरा आपल्याला आपल्या पुढे पुढच्या पिढीला आणि बालना द्यायची आहे, तरच त्यांना आपले प्रभू श्रीरामचंद्र कळतील. आणि आज म्हणून मला म्हणावेसे वाटते की श्री प्रभू रामचंद्र आले मंदिरी.
नक्कीच तसं होईल तुमच्या म्हणण्याप्रमाणे. जय श्रीराम.
जय श्रीराम. आपल्या बरोबर आहे ओमकारजी. खूप धन्यवाद आजच्या कार्यक्रमासाठी आपण आलात आणि आपण सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून ठेवले. आणि खरंच आपल्यामुळे प्रत्येकाला इथे आज जाणीव झाली की प्रभू श्रीराम आले मंदिरी.
हा.
तर कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन?
अ, नाही, खूप छान वाटलं मला पण आणि अ, म्हणजे सगळ्यांचा रिस्पॉन्स खूप छान होता. आज मुळातच आजचा दिवस असा आहे की जवळपास पाचशे वर्षानंतर अ, आज अ, राम मंदिराची परत स्थापना झाली आणि प्रतिष्ठापना झाली आज.
बरोबर
त्याच्यामुळे या सगळ्यांसाठीच खूप आनंदाचा दिवस आहे. मी तर म्हणतो की दोन हजार चोवीसची सुरुवात तर छान झालीच आहे, पण दिव दोन हजार चोवीसची दिवाळी लवकर आली असं मी म्हणेन.
चालेल, परंपरा अशी. येस, हो, बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे मुळातच सगळीकडे वातावरण छान आहे आणि इकडेही खूप सुंदर वातावरण होतं. लोकांचे रिस्पॉन्सेस खूप छान होते, लोक खूप छान एन्जॉय करत होते, सगळं भक्तिमय वातावरण होतं, त्याच्यामुळे आम्हालाही गाताना खूप मजा आली.
धन्यवाद धन्यवाद.
येस.
मैत्री वाटिका संकुलातील सर्व रहिवाशी, रामभक्त अनुयायी व श्रोत्यांचे मनापासून आभार. तसेच उत्सव समिती आयोजित हा कार्यक्रम लोकसहभागातून संपन्न झाला याचा आनंद खूप मोठा आहे. आजच्या दिवशी एक विश्वास आणि श्री राम भजन संगीत कार्यक्रमाचे नियोजन केल्याबद्दल श्री प्रसाद हळबेजी यांचे मनापासून आभार. तसेच आपण सर्व श्रोतेगण आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिला व आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आपणा सर्वांचे आभार व धन्यवाद. तसेच आजचा हा दिवस म्हणजे जानेवारी बावीस दोन हजार चोवीस हा आपल्या स्मरणात असाच राहील. आणि आजच्या दिवशी मला मनापासून सांगावेसे वाटते की श्री प्रभू रामचंद्र आले मंदिरी. धन्यवाद, आपण या कार्यक्रमाला आलात आणि असेच नवीन नवीन कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आम्हाला संधी द्या. आणि आपला जो आजच्या या कार्यक्रमाबद्दलचा जो काय अभिप्राय असेल तो आपण कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा, म्हणजे पुढचे विविध प्रकारचे कार्यक्रम आम्हाला आयोजित करताना या सर्व फीडबॅकचा किंवा तुमच्या प्रतिक्रियांचा आम्हाला फायदा होईल.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण येथेच थांबणार आहोत. Dattatray Nikam Creationवरती अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला भेट द्या. तसेच जर का आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले आणि अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओ यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच धन्यवाद आणि पाहत राहा Dattatray Nikam Creation नवीन नवीन व्हिडिओसाठी.